कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मागील पंधरा दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण, खेड आदी भागांमध्ये येणाऱ्या पुरावर मात करण्यासाठी आणि नागरिकांना सहकार्य करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून खेड येथील भाजपतर्फे एक वेगळी रेस्क्यू टीम तयार करण्यात आली असल्याने नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केलंय.
मोरे साहेब, तुम्ही रेस्क्यू टीमचे तुमच्या हे आहे.
अ, साधारण ह्या पावसाळ्यामध्ये अ, जो जुलै महिना असतो, आपल्या ह्या जुलै महिन्यामध्ये शेवटचा आठवडा जो असतो तो अतिशय अतिवृष्टीचा अ, काळ असतो आणि शेवटचा जुलैचा शेवटचा आठवडा आणि शा ऑगस्टमधला पहिला आठवडा हा जो काळ असतो याच्यामध्ये पाऊस अतिशय मुसळधार पाऊस पडत असतो. खूप वेळा आपल्याला याच्यामध्ये या काळामध्ये रेड अलर्ट दिलं जातं शासनाकडून. अशा वेळी एखाद्या दिवशी जर पाऊस अति मुसळधार पडला तर त्याच्यात ज्या काही दुर्घटना घडतात त्या दुर्घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडत असतात. अशा ठिकाणी सगळीकडेच प्रशासन पोचू शकत नाही आणि वेळेवर प्रशासनाला सगळ्याच ठिकाणी पोचता येत नाही. अशा वेळी आपलं एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपलं एक कार्य असतं, म्हणून आम्ही सर्वांनी एक ठरवलंय की आपण एक रेस्क्यू टीम तयार करायची जी आजूबाजूच्या भागात जिथे प्रशासन पोचेल की नाही पोचेल याची वाट न पाहता आपण आपले सर्व यंत्रणा घेऊन तिथं पोचायचं. एखाद्या रस्त्यात झाड पडलं असेल किंवा एखादा रस्ता बंद झाला, दरड कोसळली असेल, एखादी दुखापत झाली असेल, एखाद्या व्यक्तीला जर जबर जखमी झाले असतील तर त्या व्यक्तींसाठी जेव्हा आपण एक सगळ्यात पहिली एखादी सेवा पुरवायची असेल तर आपण प्रशासनाची वाट न बघता आम्ही एक ग्रुप तयार करणार आहोत. ग्रुपवरती जशी जशी माहिती पडत जाईल, एखादी घटना होईल त्या ठिकाणी आम्ही आमची सर्व यंत्रणा घेऊन तिथे जाणार आहोत आणि तेथील लोकांना, तेथील नागरिकांना आम्ही रेस्क्यू करणार आहोत. एखाद्या घटनेत एखादा रस्ता तुटला जातो, पूल तुटला जातो, तिथे काही मदत करता येईल ती आम्ही सर्वतोपरी मदत करणार आहोत. नाही, हे संपूर्ण तालुक्यासाठी आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही ही रेस्क्यू टीम राबवणार आहोत. संपूर्ण तालुक्यात एखादी घटना घडेल त्या त्या ठिकाणी जाणार आहोत. एखादी घटना जर समजा तालुक्यात घडली नसेल आणि आजूबाजूच्या तालुक्यामध्ये जर एखादी घटना घडली असेल तिथं आमची खरंच अत्यंत गरज असेल तर अशा ठिकाणी पण आम्ही तिथे वेळेत पोचण्याचा प्रयत्न करू आणि ती घटना जी काय त्यात मदत करण्याचा प्रयत्न करू. पण अशा वेळी ह्या तालुक्यामध्ये ती घटना एखादी घटना घडलेली नसेल तर, कारण जर आम्ही खेड तालुका सोडून त्या ठिकाणच्या ज्या घटना आहेत त्या सोडून आम्हाला इतर ठिकाणी जाता येणार नाही. आणि मुळात म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आमच्या काही मदत कार्य काही टीम्सनी काही काही संस्थांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये एक असं आहे की आमचे दिनेश पोपळकर म्हणून आहेत, त्यांनी त्यांचा जे सी बी जो मशीन्स आणि ट्रॅक्टर त्या ह्या यंत्रणेमध्ये दिलेला आहे. तसे एक श्री कुंभारजाई सामाजिक विकास संस्था या संस्थेकडून आम्हाला रुग्णवाहिका ह्या रेस्क्यू टीमसाठी किंवा समाजाच्या सेवेसाठी आत्ताच्या ह्याला देण्यात आलेली आहे. आणि कोणत्याही प्रकारची मदत लागेल तरी आमचे काही सहकारी मदतीसाठी नक्कीच तयार आहेत. आमची आजची टीम पाहता याच्यापेक्षाही खूप मोठी टीम रेस्क्यूसाठी असणार आहे.
भारतीय जनता पार्टी म्हणून ही रेस्क्यू टीम स्थापन केलेली आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री आमचे सॉरी सन्माननीय राज्याचे मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ही रेस्क्यू टीम स्थापन केलेली आहे. साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ही टीम तयार करतोय आणि ही टीम आम्ही भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून स्थापन केली.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीम तयार करण्यात आली आहे आणि ती जेव्हा केव्हा पूर येईल तेव्हा नागरिकांच्या मदतीसाठी जाईल अशी माहिती देण्यात आली.
हा तो हा तो जय भीम तो विरार वारला. हम्म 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 हम्म. नाही, तो कसं करील आता? अहो, त्यांचं काम, त्यांचं प्लॅनिंग ठरलेलं होतं. आम्ही नंतर बोलला ना. विचार तो सगळं ठरलेलं, मग पंकजा मग ठेवा, मग नंतर जेव्हा ह्या लग्न करायचं.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.